करंडक एकांकिका स्पर्धा पुन्हा पनवेलमध्ये होतीये. सर, एकंदरीत काय रूपरेषा आहे आणि यंदा काय विशेष आहे?
Atal Karandak एकांकिका स्पर्धेचं हे अकरावं वर्ष आहे आणि अकराव्या वर्षामध्ये आम्ही आज या ठिकाणी ही स्पर्धा घेत असताना, म्हणजे पनवेलमध्ये ती स्पर्धा घेत असताना आम्हाला मनापासून आनंद आहे की पनवेलकरांना विशेषत्वानं नाट्यगृह पनवेलमध्ये दोन हजार तेरा साली झालं. त्यानंतर सातत्यानं जसं व्यावसायिक नाटकं ही पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत, तसंच महाराष्ट्रामधला सगळा जो युवा कलावंत वर्ग आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधला, तर त्या सगळ्यांच्यासाठी ही एकांकिका स्पर्धा म्हणजे एका अर्थानं पर्वणी आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं उत्कृष्ट टॅलेंट दरवर्षी हे एका अर्थानं पनवेलमध्ये येतं आहे आणि पनवेलमध्ये आपलं सादरीकरण करतं आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा महाराष्ट्रामधल्या केंद्रांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या स्पर्धा, त्याच्यातली पहिली एकांकिका या आणि त्याच्याबरोबर आपल्याला या रायगड विभागामध्ये सुद्धा घेतलेली एकांकिका, अशा सगळ्याच टॉप परफॉर्मर्स या आपल्या इथं येत असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या युवा वर्गाला दरवर्षी ही स्पर्धा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देते. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा देखील आहेत या याच पद्धतीच्या, पण आम्हाला याच्यामध्ये सातत्य ठेवता आलं याचा मला आनंद आहे.
यंदा रंगभूमी गौरव याचे मानकरी कोण आहेत आणि किती एक जिल्ह्यातले स्पर्धक यामध्ये भाग घेणार आहेत?
गौरव रंगभूमीचा या पुरस्काराचे यावर्षीचे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले मानकरी सन्माननीय सतीशजी पुळेकर आहेत. सतीशजींच्या माध्यमातून ही हा पुरस्कार त्यांना दिला जातो आहे, याचा आम्हालाही मनापासून आनंद आहे. त्यांचा सन्मान करणं हे आमच्या या संस्थेचाही गौरव आहे. एकूण पाच केंद्रांवरती आपण ही स्पर्धा घेतली. पाच केंद्रांमध्ये एकशे आठ एकांकिका त्याच्यामध्ये आलेल्या होत्या. त्याच्यात प्रत्येक केंद्रावरती तिथल्या उत्कृष्ट एकांकिका निवडल्या गेल्या आणि मग त्याच्यातून या ठिकाणी आता भाग घेतला जातो.
Thank you.
Thank you.